नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे चार मे दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? नुकत्याच झालेल्या दुसऱ्या आशियाई योगासन स्पोर्ट चॅम्पियनशिपमध्ये भारताने एकूण किती सुवर्णपदके जिंकलेली आहेत? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे, पर्याय क्रमांक ए. टोटल या ठिकाणी आपल्या प्यारा भारताने या ठिकाणी त्र्याऐंशी मेडल्स या ठिकाणी पटकावलेले आहेत. सुवर्णपदके या ठिकाणी एकूण त्र्याऐंशी सुवर्णपदके पटकावलेली आहेत, जिंकलेली आहेत. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? दरवर्षी कोळसा खाण कामगार दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. आजच्याच दिवशी दरवर्षी आपण चार मेला या ठिकाणी कोळसा खाण कामगार दिवस म्हणून साजरा करतो. दोन पॉईंट लिहून घ्या. या दिवशी कोळसा खाणीमध्ये काम करणाऱ्या कामगारांच्या कष्टासाठी किंवा समर्पणाला किंवा योगदानाला आदराने गौरव करण्यासाठी हा दिवस आपण साजरा करतो. हा दिवस कोळसा खाण उद्योगातील कामगारांच्या जीवनातील आव्हाने आणि सुरक्षिततेच्या गरजेबद्दल जागरूकता वाढवण्यासाठी हा दिवस आपण साजरा करतो आजच्या दिवशी चार मेला दरवर्षी. ठीक आहे, पहिलाच प्रश्न आहे या ठिकाणी महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, मे महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन मारण्याचा प्रयत्न करूया. लिहून घ्या. एक मे आंतरराष्ट्रीय कामगार दिवस, महाराष्ट्र तसेच गुजरात राज्य दिवस तसेच उज्ज्वला दिवस. दोन मे जागतिक टुना दिवस. तीन मे जागतिक पत्रकार स्वातंत्र्य दिवस. चार मे कोळसा खाण कामगार दिवस. सहा मे म्हणजेच मे महिन्याच्या पहिल्या मंगळवारी जागतिक दमा दिवस. सात मे जागतिक ॲथलेटिक्स दिवस. आठ मे जागतिक रेड क्रॉस दिवस. अकरा मे राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस. बारा मे आंतरराष्ट्रीय परिचारिका दिवस. चौदा मे जागतिक स्थलांतरित दिवस. पंधरा मे कुटुंबाचा आंतरराष्ट्रीय दिवस. सतरा मे जागतिक दूरसंचार दिवस. जागतिक उच्च रक्तदाब दिवस आणि मे महिन्याच्या तिसऱ्या शनिवारी असतो सशस्त्र सेना दिवस, जो की सतरा मेला आहे दोन हजार पंचवीस मध्ये. अठरा मेला जागतिक एड्स लस दिवस आणि आंतरराष्ट्रीय संग्रहालय दिवस.
एकवीस मे दहशतवाद विरोधी दिवस, बावीस मे जैविक विविधतेसाठी आंतरराष्ट्रीय दिवस आणि एकतीस मे तंबाखू विरोधी दिवस, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, ए आय. ए आयचा फुल फॉर्म आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स. तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स या क्षेत्रामध्ये महिलांना सक्षम बनवण्यासाठी इंडियन गव्हर्नमेंटने, भारत सरकारने कोणता उपक्रम सुरू केलेला आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, ए आय किरण. काय नाव आहे? ए आय किरण असं या इनिशिएटिव्हचं नाव आहे, उपक्रमाचं नाव आहे. कोणी सुरू केलं आहे? भारत सरकारने. याच्या मागचा उद्देश काय आहे? तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता या क्षेत्रामध्ये महिलांना सक्षम बनवणे या उद्देशाने ए आय किरण नावाचा उपक्रम सुरू केला आहे भारत सरकारने. ठीक आहे, प्रश्न आहे या ठिकाणी ए आयच्या संदर्भात. तर ए आयच्या संदर्भात बाकीचे जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे करंट अफेअर्स न्यूज आहेत त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. सेवा चॅटबॉट लॉन्च केला आहे सेबीने. एकशे पंचवीस भारतीय भाषांसाठी ए आय प्रकल्प मोरनी लॉन्च केला आहे गुगल डीपमाइंडने. जिओ ब्रेन ए आय आहे रिलायन्सचं. शिक्षकांसाठी ए I tool शिक्षा को पायलट विकसित केला आहे कर्नाटकने. भारताने पहिली ए I data bank या ठिकाणी विकसित केली आहे विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालयाच्याद्वारे. भारतातील पहिली ए I mom influencer आहे काव्या मेहरा. जेनकास्ट नावाचे ground breaking artificial intelligence A I model विकसित केलं आहे गुगल डीपमाइंडने. ए आयची बनलेली भारतातील पहिली हिंदी गायक आणि मॉडेल ठरले आहेत माहिया. ए आयच्या मदतीने बनलेला भारतातील पहिला चित्रपट ठरला आहे इराह. देशातील पहिला ए आय युक्त जिल्हा ठरला आहे सिंधुदुर्ग. ए आय क्षेत्रामध्ये महिलांना सक्षम बनवण्यासाठी भारत सरकारच्या उपक्रमाचं नाव आहे ए आय किरण. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, मार्क कार्नी कोणत्या देशाचे पंतप्रधान म्हणून कायम राहणार आहेत? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, कॅनडा. लक्षात ठेवण्यासाठी मी तुम्हाला सोपं गोष्ट सांगतो, मार्क कार्नी असं लक्षात ठेवण्यापेक्षा कार्नी मार्क असं ठेवा, कार्नी कॅनडा असं या ठिकाणी लक्षात ठेवलं तर काय हरकत नाही, काका म्हणून लक्षात ठेवू शकता तुम्ही, कार्नी कॅनडा. ठीक आहे, या देशाचे नवीन पंतप्रधान आता तेच असणार आहेत, मार्क कार्नी असं त्यांचं नाव आहे. प्रश्न आहे पंतप्रधानाबद्दल, तर लगेच बाकीच्या या ठिकाणी नवनवीन या ठिकाणी जे काही पंतप्रधान बनले आहेत वेगवेगळ्या देशांचे दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये लेटेस्टमध्ये, त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. श्रीलंकेचे आहेत हरिनी अमरसूर्या, हैतीचे आहेत एलिक्स डिडियर फिल्स आईम, मालीचे आहेत अब्दुल्लाह मैगा, नामिबियाचे आहेत नेतुब्बो नंदी नदैतवा, सिरियाचे आहेत मोहम्मद अल बशीर, फ्रान्सचे आहेत फ्रेंकोइस बायरू, आइसलँडचे आहेत क्रिस्टन फ्रॉस्टॅडोटीन, टोंगाचे आहेत एसाके वालू एके, लेबनॉनचे आहेत नवाफ सलाम, आयर्लंडचे आहेत मायकेल मार्टिन आणि कॅनडाचे आहेत कार्नी मार्क. पुढचा प्रश्न, युद्ध नशेयन विरुद्ध मोहिमेअंतर्गत सर्व ड्रग्ज तस्करांना अटक करण्यासाठी कोणत्या राज्य पोलिसांनी एकतीस मे ही अंतिम तारीख निश्चित केलेली आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए पंजाब हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या. पाकिस्तानातून भारतामध्ये ड्रग्ज, शस्त्रास्त्रे आणि दारुगोळ्याच्या तस्करी करण्यासाठी ड्रोन घुसखोरीला आळा घालवण्यासाठी पंजाब पोलीस सप्टेंबर किंवा ऑक्टोबरपर्यंत भारत पाक सीमेवर अँटी ड्रोन सिस्टम या ठिकाणी तैनात करणार आहेत. तर पर्याय क्रमांक ए पंजाब हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पंजाब ज्या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे सहासष्टला झाली, मुख्यमंत्री आहेत भगवंत मान, राज्यपाल आहेत गुलाबचंद कटारिया, राजधानी आहे चंदीगड. एकच महत्त्वाचं धरण आहे भाक्रा नांगल नावाचं. पुढचा प्रश्न, अलीकडेच मधुबनी चित्रकला आणि बौद्ध भिक्षूंच्या कामगिरीमध्ये कोणत्या राज्याने दोन गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड प्रस्थापित केलेले आहेत? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी बिहार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर बिहार या राज्याने दोन गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड प्रस्थापित केलेले आहेत. मधुबनी चित्रकला, ज्याला मिथिला चित्रकला असे देखील म्हणतात, ही एक बिहारची एक पारंपरिक लोककला आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बिहार. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा. पाचव्या सागरी मत्स्यपालन जनगणनेमध्ये डिजिटल आधारित डेटा संकलनासाठी सुरू केलेल्या मोबाईल ॲप्लिकेशनचे नाव काय आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. अशा प्रकारचे प्रश्न या ठिकाणी कन्फ्युजन करणारे असतात, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. पर्याय क्रमांक सी व्यास नाव, V Y A S N A V असं या ठिकाणी मोबाईल ॲप्लिकेशनचं नाव आहे. देशामध्ये शेवटची सागरी जनगणना दोन हजार सोळामध्ये करण्यात आली होती. आणि हे जे काही व्यास एन ए व्ही आहे याचा फुल फॉर्म काय आहे? Village Jetty Appraisal N A Navigator असा याचा फुल फॉर्म आहे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा. ई गव्हर्नन्सवरील अठ्ठावीसाव्या राष्ट्रीय परिषदेचे आयोजन कोणत्या राज्यामध्ये केले जात आहे? तर पर्याय क्रमांक बी आंध्र प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर आंध्र प्रदेश राज्याच्या अंतर्गत ई गव्हर्नन्सवरील अठ्ठावीसाव्या क्रमांकाच्या राष्ट्रीय परिषदेचे आयोजन केले जात आहे, ज्याची दोन हजार पंचवीसची थीम आहे विकसित Bharat civil service and digital transformation. एक पॉईंट लिहून घ्या. या परिषदेमध्ये सार्वजनिक सेवेची गुणवत्ता वाढवण्यासाठी आणि किमान सरकार कमाल प्रशासनाला प्रोत्साहन देण्यासाठीच्या धोरणांवरती चर्चा केली जाणार आहे. पर्याय क्रमांक बी आंध्र प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. अठ्ठावीसाव्या राष्ट्रीय परिषदेचे आयोजन करण्यात आले होते ई गव्हर्नन्सवरील अठ्ठावी राष्ट्रीय परिषद. ठीक आहे, उत्तर आहे आंध्र प्रदेश. तर लगेच जाता जाता आंध्र प्रदेशबद्दल चर्चा करूया. या राज्याची स्थापना झाली एक नोव्हेंबर एकोणीसशे त्रेपन्नला. मुख्यमंत्री आहेत एन चंद्राबाबू नायडू, राज्यपाल आहेत एस अब्दुल नझीर, राजधानी आहे अमरावती.
तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत व्यंकटेश्वरा, पापीकोंडा आणि राजीव गांधी. आणि तीन महत्त्वाचे धरण आहेत सोमशिला, श्रीशैल्यम आणि नागार्जुना सागर. आंध्र प्रदेशमध्ये एक महत्त्वाचा अजून पॉईंट आहे सतीश धवन स्पेस सेंटर श्रीहरिकोटा. ह्या प्रश्न वारंवार एक्झामला विचारण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, त्रिनिदाद आणि टोबॅगोचे पुढील पंतप्रधान म्हणून कोणाची निवड झालेली आहे? तर पर्याय क्रमांक ए कमला प्रसाद बिसेसर असं या ठिकाणी त्यांचं नाव आहे. त्या यापूर्वी दोन हजार दहा ते पंधरा या कार्यकाळापर्यंत पंतप्रधान म्हणून त्यांनी ऑलरेडी कामकाज पाहिलेलं आहे. हा जो काही देश आहे त्रिनिदाद, कोणता? त्रिनिदाद आणि टोबॅगो या देशाची राजधानी आहे पोर्ट ऑफ स्पेन आणि चलन वापरलं जातं त्रिनिदाद आणि टोबॅगो डॉलर. पुढचा प्रश्न, युरोपियन रेड ॲडमिरल फुलपाखरू ज्याला सायंटिफिक लँग्वेजमध्ये म्हणता येईल व्हेनेसा अटलांटा अलीकडेच कोणत्या भारतीय राज्यामध्ये आढळलेला आहे? तर या ठिकाणी माफ करा, पर्याय क्रमांक डी हिमाचल प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर हिमाचल प्रदेशच्या अंतर्गत युरोपियन रेड ॲडमिरल फुलपाखरू अलीकडेच या ठिकाणी या भारतीय राज्यामध्ये आढळलेलं आहे. हिमाचल प्रदेश ज्या राज्याची स्थापना पंचवीस जानेवारी एकोणीसशे एकाहत्तर आहे. मुख्यमंत्री आहेत सुखविंदर सिंग सुखू, राज्यपाल आहेत शिवप्रताप शुक्ल, राजधानी आहे शिमला. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत ग्रेट हिमालयन, पिन व्हॅली आणि सिंबलबारा. आणि तीन महत्त्वाचे धरण आहेत पांडोह, चमेरा, नातफा, जाकरी. दोन पॉईंट लिहून घ्या. शंभर टक्के घरांमध्ये एल पी जी कनेक्शन देणारे पहिलं राज्य हिमाचल प्रदेश ठरलं आणि दोन हजार वीसचा ई पंचायत राज्य पुरस्कार देखील यांना मिळालेला आहे. पुढचा प्रश्न, बॅडमिंटन वर्ल्ड फेडरेशन ज्याला आपण बोलतो बी डब्ल्यू एफ, तर बी डब्ल्यू एफचे विसाव्या क्रमांकाचे नवीन चेअरमॅन अध्यक्ष म्हणून कोणाची निवड झालेली आहे? तर प्रोनाऊन्सिएशन थोडंसं अवघड आहे. पर्याय क्रमांक सी खुनईंग पटामा लिस्वदत्तरकुल असं त्यांचं नाव आहे. तर B W F badminton world federation badminton जागतिक महासंघाचे नवीन अध्यक्ष विसाव्या क्रमांकाचे म्हणून त्यांची निवड झाली आहे. या महासंघाची निर्मिती पाच जुलै एकोणीसशे चौतीसला झाली आणि मुख्यालय आहे क्वालालंपूर, मलेशिया या ठिकाणी. पुढचा प्रश्न, कामगार मंत्रालयाने लॉजिस्टिक रोजगार संधी वाढवण्यासाठी कोणत्या कंपनीसोबत सामंजस्य करार केलेला आहे? तर पर्याय क्रमांक या ठिकाणी बी रॅपिडो हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. लॉजिस्टिक रोजगाराच्या संधी वाढवणे हा याच्या मागचा एकमेव पर्पज आहे. राष्ट्रीय करिअर सेवा पोर्टलद्वारे लॉजिस्टिक्स रोजगाराच्या संधी वाढवण्यासाठी कामगार आणि रोजगार मंत्रालयाने नवी दिल्ली येथे सामंजस्य करारावरती स्वाक्षरी केली आहे. या भागीदारीचे उद्दिष्ट एक दोन वर्षामध्ये पन्नास लाखांहून अधिक रोजगाराच्या संधी निर्माण करणे हा याच्या मागचा उद्देश असणार आहे. शेवटचा प्रश्न, चौदा वर्षाच्या वैभव सूर्यवंशीने पस्तीस चेंडूमध्ये शतक केलेले आहे, तर हा जो काही खेळाडू आहे तो कोणत्या संघाशी संबंधित आहे? तर पर्याय क्रमांक ए राजस्थान रॉयल्स हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. अवघ्या पस्तीस चेंडूमध्ये शंभर रन त्यांनी या ठिकाणी केलेले आहेत. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, ए आय आधारित रिअल टाइम वन इशारा प्रणाली वापरणारे टिंबटिंब हे राज्य देशातील पहिले राज्य बनलेले आहे.
तमिळनाडू, राजस्थान, मध्य प्रदेश की महाराष्ट्र? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देत चला. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, मे महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन मारण्याचा प्रयत्न करूया. लिहून घ्या. एक मे आंतरराष्ट्रीय कामगार दिवस, महाराष्ट्र तसेच गुजरात राज्य दिवस तसेच उज्ज्वला दिवस. दोन मे जागतिक टुना दिवस. तीन मे जागतिक पत्रकार स्वातंत्र्य दिवस. चार मे कोळसा खाण कामगार दिवस. सहा मे म्हणजेच मे महिन्याच्या पहिल्या मंगळवारी जागतिक दमा दिवस. सात मे जागतिक ॲथलेटिक्स दिवस. आठ मे जागतिक रेड क्रॉस दिवस. अकरा मे राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस. बारा मे आंतरराष्ट्रीय परिचारिका दिवस. चौदा मे जागतिक स्थलांतरित दिवस. पंधरा मे कुटुंबाचा आंतरराष्ट्रीय दिवस. सतरा मे जागतिक दूरसंचार दिवस, जागतिक उच्च रक्तदाब दिवस आणि मे महिन्याच्या तिसऱ्या शनिवारी असतो सशस्त्र सेना दिवस, जो की सतरा मेला आहे दोन हजार पंचवीसमध्ये. अठरा मेला जागतिक एड्स लस दिवस आणि आंतरराष्ट्रीय संग्रहालय दिवस. एकवीस मे दहशतवाद विरोधी दिवस. बावीस मे जैविक विविधतेसाठी आंतरराष्ट्रीय दिवस आणि एकतीस मे तंबाखू विरोधी दिवस, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती.